कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेलमधील तक्का परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोणीतरी एका नवजात अर्भकाला रात्रीच्या सुमारास रस्त्याच्या कडेला एका बास्केटमध्ये ठेवून गेलाय. ही घटना मध्यरात्री घडली असून बास्केटमध्ये काही हालचाली दिसल्या, त्यामुळे स्थानिक नागरिकांनी तात्काळ पनवेल शहर पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अर्भकाला तात्काळ पनवेल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. सध्या अर्भकाची प्रकृती स्थिर असून या प्रकरणाचा अधिक तपास पनवेल शहर पोलीस करत आहेत. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून अर्भकाला टाकून देणाऱ्यांवर कारवाईची मागणी होती आहे.
बच्चे को भूख लगा था, दवाई खाना लेके गया, उसको गर्म दूध करके पिलाया है। कैसी उसकी माँ बाप है क्या पता नहीं चल रहा मेरे को। मैं भी एक माँ हूँ बच्चे का, दादा बस यही मेरा।
सकाळी राऊंडअपला आल्याच्या नंतर मला हे सगळे दिसल्याच्या नंतर आम्ही इथे घेऊन आलो, हॉस्पिटलला घेऊन आलो.
एक एक महिन्याचं बाळ आहे.
अच्छा. आज पनवेलमधल्या तक्का परिसरामध्ये ए, जो रेल्वे स्टेशनला रस्ता जातो त्या ठिकाणी एक नवजात बालिकेचा अर्भक कुणीतरी सोडून दिलेला आहे. अतिशय उच्चभ्रू वस्तीतली अ, असणाऱ्या या विभागातल्या कुठल्या तरी लोकांनी काहीतरी केलं असावं, कारण ज्या पद्धतीने ते अर्भक इथे ठेवलेलं होतं ते सकाळी जेव्हा नागरिकांनी पाहिलं तर सुस्थितीत ठेवलं होतं. त्या हिनी अशी ही एक स्वतः इंग्रजीमध्ये चिठी लिहिलेली आहे अर्थातच, आणि त्याच्यामध्ये ही चिठी त्या अर्भकाच्या पेटीमध्ये जवळ ठेवली होती आणि सेरेलॅकपासून तिला सगळ्या गोष्टी म्हणजे दूध भरवण्यासाठी देखील दुधाची बाटली असं सगळं त्या महिलेने त्यामध्ये लिहिलं आहे. आणि याच्यामध्ये तिने म्हटलं होतं, dear sir madam, we are really sorry that we had to do this, we have no other option, we can't manage anything because of the baby is mentally and financially, असं बरंच म्हटलं आहे.